जरी आम्ही सत्तेत नसलो तरी, तरी सर्वसामान्य जनतेची नाळ आम्हाला माहिती आहे सर्वसामान्याच्या अडचणी काय आहेत आम्ही कोणत्या टोकापर्यंत जाऊन सर्वसामान्यांचे काम करतो याबद्दल आम्हाला विश्वास होता म्हणून मी सुरुवातीला म्हणल्यावर बऱ्याच लोकांनी आश्चर्य व्यक्त केलं की बाबा उबाटाचा महापौर कसा बनेल परभणीमध्ये मी म्हणलं समय जाणतो मग तुम्हाला लक्षात येईल की कसा बनेल म्हणून आणि आज ते चमत्कार झालेला भाजपनं बऱ्याच प्रमाणात नगरसेवक फोडण्याचा प्रयत्न केला पण त्यांना यश मिळालं नाही काय म्हणता नाही चंद्रपूरची ही घटना घडल्यानंतर त्यांचा आत्मविश्वास वाढला होता पण आम्हाला माहीत होतं आमचं काँग्रेसबरोबर फ्री अलायन्स होतं आणि एक आम्हाला विश्वास होता आमच्या नगरसेवकांना हो, की तुम्ही काही किती रक्कम तुम्ही त्यांना द्यायचा प्रयत्न केला तरी नगरसेवक हो, फुटणार नाहीत म्हणून एकही नगरसेवक हो, आमचा फुटला नाही उलट आम्ही त्यांना विनंती केली होती मीडियाच्या माध्यमातून की तुम्हाला विरोधी बाकावर बसवण्याचा आदेश झालेला आहे त्या आदेशाचं आपण पालन केलं पाहिजे आपण विरोधी बाकावर राहा चांगल्या प्रकारचं काम करा यासाठी आम्ही त्यांना शुभेच्छा दिल्या होत्या पण काय असतं स्वार्थ कधी नडतो लोकांना पण स्वार्थपानामध्ये डोळे आंधळे होतात आणि कुठं ना कुठं तरी काहीतरी सापडेल अशा प्रयत्नात ते होते पण त्यांच्या हाती काही सापडलं नाही आणि जनतेनं आम्हाला प्रचंड बहुमत दिल्याबद्दल सर्व नगरसेवकांचंही अभिनंदन करतो आणि पुढं त्यांना ज्या काही हे चालू ना मध्ये आवाहन त्या आवाहनावरून आम्ही त्यांच्याबरोबरच पक्षा पक्ष आपण कसं विनवलं की हे चंद्रपूर नंतर जे थोडी फाटाफूट वगैरे वगैरे वक्तव्य येत होती पण तरी देखील आज तुम्ही काँग्रेसला सोबत घेऊन सर्व व्यवस्थित पार पाडलेची किमया कशी एक आहे त्यांचे राष्ट्रीय नेते आमचे सिद्धार्थ भाऊ इतच आहेत आम्ही त्यांच्या माध्यमातून त्यांचे प्रदेश अध्यक्ष सबकाळ साहेबांना बोललो केंद्रामध्ये त्यांचे केशिरू गोपाल आ केशिरू गोपाल केसीएन गोपाल जी जे ज्यांचे राष्ट्रीय संघटक आहेत त्यांना आम्ही बोललो आणि त्यांचा जे गैरसमज झाला होता आम्ही सांगितलं की चंद्रपूरची घटना ही लोकलची घटना आहे यामध्ये आमचा काही एक रोल नाही आहे परभणीमध्ये उलट आता एक वेगळ्या प्रकारचा प्रवाह निर्माण झालेला आहे ते तुम्ही रोखायचा प्रयत्न करू नका त्यांनी सुद्धा यशस्वीरित्या मान्य केलं रात्री दोन वाजेपर्यंत आम्ही फोनवर बोलत होतो आणि काँग्रेस पार्टीने मोठं पण करून मोठं मन करून आज या निमित्तानं आम्हाला सहकार्य केलं आणि दोघांच्या महाआघाडीनं आज इथं विजय प्राप्तमध्ये तरुण मुस्लिम चेहरा आपण दिला काय यामागचं गणित नाही मुस्लिम चेहरा आम्ही फक्त सक्षम कोण आहे हे बघण्यात आलं सक्षम चेहरा आम्ही दिलेला आहे या परभणी शहरातून जातीवाद नष्ट करून विकासाची गंगा आणण्याच्या संदर्भामध्ये आम्ही प्रयत्न करणार आहोत आणि शेवटी तुम्ही जसे म्हणले की बा जातीय व्यवस्था सुद्धा किंवा एक स्टेबल राहावी यासाठी पुढच्या वेळेस आम्ही निश्चितच हिंदू महापौरसुद्धा देण्याचा प्रयत्न करू आपण छत्रपती संभाजीनगर पाहिलं मुंबई पाहिलं की मुस्लिम नगर नगरसेवक एकीकडे दिसत होते हिंदू नगर नगरसेवक पण इथं जी किमी आहे की, की हिंदू मुस्लिम एकत्र दिसले त्याचं काय विषय म्हणतात सर्व समभाव ज्याला म्हणलं जातं ज्याला आपला देश संपूर्ण जगामध्ये प्रचलित आहे ते खऱ्या अर्थानं परभणीमध्ये सुरुवात झालेली आहे जातीपातीच्या राजकारणापासून आम्ही सुरुवातीपासून कोसो मैल दूर आहेत आणि आज हे सिद्ध केले आम्ही की तुम्ही जर काम करणार असताल तर जातीबद्दल द्वेष निर्माण करून तुम्ही सत्ता प्राप्त करू शकत नाहीत तर तुम्ही लोकांचे प्रश्न सोडून सुद्धा सत्ता प्राप्त करू शकता हे आज परत एकदा सिद्ध झालं भाजपच्या हिंदू मुस्लिम राजकारणाला हा चेकमेट आहे शंभर टक्के हा चेकमेट आहे आणि यानंतरच्या काळामध्ये सुद्धा अशाच परभणीचा विकास होईल सर्व जाती धर्माच्या लोकांना घेऊन जाण्याचा प्रयत्न केला जाईल आज सुद्धा तुम्ही पाहता पंचवीस नगरसेवकामध्ये आमचे हिंदू नगरसेवक आहेत सुद्धा आहेत मुस्लिम जवळपास बारा तेरा आहेत हिंदू जवळपास दहा आहेत दलित चेहरेसुद्धा आमच्याकडे सक्षम चेहरे आहेत म्हणून सर्व धर्माच्या युवकांना अनेक युवकांची टीम आज आमच्याकडे जमा झालेली आहे या युवकांच्या टीम एक वेगळ्या प्रकारचा विचार या समाजाला शिवसेनेचे आनंद भरोसे यांनी राहुल पाटील आमदारवर टीका केली की राहुल पाटील राहुल पाटील नसून राहुल खान आहे आता त्याला लक्षात आलं पाहिजे की राहुल कोण आहे हा त्याला स्वप्नात सुद्धा मीच दिसतोय म्हणून किती वेळेस पराजय व्हायचा आणि काय बोलायचं याला काही मर्यादा राहिलेली नाही म्हणून आम्ही मर्यादा सोडून वागणारे माणसं नाहीत आम्ही मर्यादात बोलणारे लोक आहेत आणि भविष्यातही असल्या गोष्टीकडे आम्ही लक्ष देत नाहीत आम्ही काम करून दाखवणारे माणसं आहेत कित्येक लोक म्हणले इथं येऊन की आम्ही दत्तक घेतो मोठे मोठे हॅलिकॉप्टर आले मोठे मोठे नेते आले पण परभणीच्या जनतेनं आम्हाला विश्वास ठेवलेला आहे आणि कामावरच आम्ही विश्वास ठेवतो नुसतं फाजिल बडबड करण्यामध्ये आम्हाला काही एक रस नाही